LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील प्रसिद्ध मंगसुळी चौक येथे भव्य अशा महालक्ष्मी बेकरी दालनाचे उद्घाटन नुकतेच झाले. महालक्ष्मी बेकरी येथे मिरजेतील प्रसिद्ध एपी बेकरीचे सर्व प्रोडक्ट उत्पादने असणार आहेत. अतिशय दर्जेदार, चविष्ट, लोकांच्या मनपसंतीला उतरणारे सर्व प्रोडक्ट असल्यामुळे महालक्ष्मी बेकरीचे सर्वेसर्वा सतीश पाटील यांनी एपी बेकरीचे मालक फरशीदभाई व फिरोजभाई यांच्याच एपी बेकरीची सर्व उत्पादने महालक्ष्मी बेकरीमध्ये ठेवली आहेत. या बेकरीचे उद्घाटन सतीश पाटील यांच्या मातोश्रींच्या हस्ते संपन्न झाले. बेदाण्याचे प्रसिद्ध व्यापारी जमनादास शेटजी यांच्या पत्नी यावेळी उपस्थित होत्या. महालक्ष्मी बेकरी या नवीन बेकरी दालनाला सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय विशालदादा पाटील, माजी आमदार नितीन राजे शिंदे, माननीय अमरसिंहदादा पाटील, बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील, राजेंद्र नागरगोजे सर, राष्ट्रवादी अजित पवार गट युवा प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, उपसरपंच संभाजी आप्पासाहेब नागरगोजे, राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने, राहुल हंगेसाहेब, संभाजीराजे पाटील, रंगरावदादा पाटील, दत्ता मोटे, कैलासदादा पाटील, विष्णुपंत पाटील, शरदनाना ओमासे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष सचिन पाटील तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. बेडग येथील महालक्ष्मी बेकरीला आरग, शिंदेवाडी, लक्ष्मीवाडी, मंगसुळी, नरवाड, बेडग येथील असंख्य नागरिकांचा प्रतिसाद चांगला आहे. बर्थडे केक तसेच इतर सर्व बेकरी प्रोडक्ट एपी बेकरीची दर्जेदार उत्पादने मिळण्याचे बेडगमधील एकमेव ठिकाण म्हणजेच महालक्ष्मी बेकरी, मंगसुळी चौक, बेडग. एक वेळ अवश्य भेट द्या.